sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या सत्ताधारी गटात धुसफूस, सर्वच नगरसेवकांना व नगरसेविकांना प्रशासनाच्या नोटिसा, नगरपंचायतीच्या कारभारात हस्तक्षेप केल्यास कारवाईची नोटीस. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कारभारात सत्ताधारी गटात धुसफूस सुरू असून नगरपंचायतीच्या कारभारात विद्यमान नगरसेविकांच्या नातेवाईकांच्या हस्तक्षेपाबाबत सत्ताधारी गटातील एका माजी नगराध्यक्षांनी हस्तक्षेप घेतल्याने नगरसेवकांच्या पतिराजांना तसेच नातेवाईकांना नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी कामकाजात हस्तक्षेप केल्यास कारवाई करण्याची नोटीस बजावल्यामुळे सत्ताधारी गटातील धुसफूस उघडकीस आलेली आहे. माजी खासदार sanjaykakapatil व युवा नेते prabhakarbabapatil यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ शहराच्या प्रथम नागरिक म्हणून कार्यरत असणाऱ्या विद्यमान नगराध्यक्षा सौ शीतल अजय पाटील यांच्यासमोर गटबाजी संपवून शहराच्या विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाणे तसेच संघटित राहून शहराचे रुपडे पालटणे त्यांच्यासमोर आव्हान निर्माण झालेले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कारभारात नगरसेविका यांचे पतिराज तसेच इतर नातेवाईक हस्तक्षेप करतात अशी तक्रार सत्ताधारी गटातील एका विद्यमान नगरसेवक म्हणजे माजी नगराध्यक्ष यांनी लेखी स्वरूपात नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्याकडे केलेली आहे. तक्रारच केली असे नाही तर दिनांक 11 नोव्हेंबर रोजी मंगळवारी नगरपंचायत समोर धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील तक्रारीमध्ये दिलेला आहे. विद्यमान नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष यांनी लेखी पत्र दिल्याने नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी सर्वच नगरसेवक व नगरसेविका यांना नोटिसा धाडलेल्या आहेत. या नोटीसमध्ये असा उल्लेख करण्यात आला आहे की नगरसेवक व नगरसेविका यांचे नातेवाईक, कार्यालयीन कर्मचारी यांना परस्पर कामे सांगणे, दूरध्वनीवरून कामकाजाबाबत सूचना देणे तसेच नगराध्यक्ष यांच्या केबिनमध्ये कामाशिवाय उपस्थिती लावली जात आहे असा आक्षेप घेण्यात आलेला आहे. नगरपंचायतीच्या कायदेशीर व धोरणात्मक निर्णय याची कायदेशीर मार्गाने अंमलबजावणी करणे आवश्यक असते. दैनंदिन प्रशासन चालविताना त्यात पदाधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या कोणत्याही नातेवाईकांनी वारंवार हस्तक्षेप करणे कायदेशीर नाही. मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार नगरपंचायत कर्मचारी काम करीत असतात. त्यामुळे आपण किंवा आपल्या नातेवाईकांनी कुठल्याही कर्मचाऱ्यांना अनावश्यक कार्यादेश देऊ नये. तसेच परस्पर कागदपत्रे मागविणे, माहिती तयार करण्यास सांगणे, मंजूर नसलेली कामे करणे सांगणे या बाबी करू नयेत, अन्यथा यातून अनेक कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. शासकीय नियमानुसार मुख्याधिकारी यांनी नगरसेवकांचे नातेवाईक यांनी नगरपंचायतीच्या शासकीय कामकाजात हस्तक्षेप करू नये म्हणून नोटिसा बजावलेल्या आहेत. सर्व संबंधित नगरसेवक नगरसेविका यांना नोटिसा देण्यात आल्याची माहिती समजते. तसेच किरकोळ कारणावरून सत्ताधारी गटात राजकीय रणयुद्ध सुरू असल्याची जाणीव शहरातील जनतेला झालेली आहे. त्यातच माजी नगराध्यक्षांनी आंदोलनाचा इशारा दिल्याने प्रशासन देखील हडबडलेले आहे. ज्या पदाधिकाऱ्यांनी नातेवाईकांच्या हस्तक्षेपाबाबत तक्रार केलेली आहे त्यांनी स्वतः पदावर असताना हस्तक्षेप दिसला नाही का? आपले पद गेल्यानंतर नगरसेवकांच्या नातेवाईकांचा हस्तक्षेप कसा दिसला? खुर्चीवर बसल्यावर या गोष्टी का सुचल्या नाहीत? दुसरे पदाधिकारी खुर्चीवर बसल्यानंतर हे शहाणपण का सुचत आहे, असा आक्षेप सत्ताधारी गटातीलच प्रमुख पदाधिकारी घेत आहेत. याबाबतच्या तक्रारी नेत्यांकडे दिल्याची माहिती समजते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.